नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. लाखांदूर येथे भीषण अपघात, चारचाकी वाहनाची पादचाऱ्यास धडक, पादचारी जखमी. सायंकाळच्या सुमारास जेवण आटपून घरासमोरील राष्ट्रीय महामार्गावरून पायी जाणाऱ्या एका इसमाला भरधाव वेगाने असलेल्या चारचाकी ओमनी वाहनाने धडक दिल्याने झालेल्या अपघातात पादचारी इसम गंभीर जखमी झाल्याची घटना घडली. ही घटना आठ मे रोजी रात्री आठ वाजताच्या सुमारास लाखांदूर ते वडसा राष्ट्रीय महामार्गावरील धनलक्ष्मी कॉम्प्लेक्स जवळ घडली. शेखर रंगारी, राहणार लाखांदूर असे अपघातात जखमी इसमाचे नाव आहे. सविस्तर वृत्त असे की सायंकाळच्या सुमारास आपले राहते घरी जेवण आटोपल्यानंतर घरासमोरून जात असलेल्या राष्ट्रीय महामार्गावर घटनेतील जखमी शेखर व त्यांची पत्नी पायी फिरण्यासाठी निघाले होते. दरम्यान पवनी टी पॉईंट परिसरातून मारुती सुझुकी कंपनीची ओमनी क्रमांक एम एच एकतीस सी आर त्रेपन्न शून्य सहा मध्ये पेट्रोल भरून लाखांदूरवरून मालेगावला जात असताना ओमनीचा चालक संदीप मोहन भेंडारकर, वय चोवीस वर्ष, राहणार मानेगाव याने आपल्या ताब्यातील वाहन भरधाव वेगाने व निष्काळजीपणे चालवून पादचारी इसमाला धडक दिली. या धडकेत पादचारी इसम गंभीर जखमी झाला. ही घटना या मार्गावरील प्रवासी नागरिकांच्या लक्षात येताच जखमीला उपचारासाठी तात्काळ लाखांदूर येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. ही घटना लाखांदूर पोलिसांना माहीत होताच लाखांदूर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक विजयसिंग गोमलाडू, पोलीस हवालदार सुभाष सहारे, प्रदीप राऊत, गोपाल कोसरे, वाहन चालक रवींद्र मडावी यासह अन्य पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी भेट देत घटनेचा पंचनामा केला आहे.